स्वतःचं आचरण, आपण स्वतःचे जीवन जगतो, या जीवनाचं आचरण आपण त्या पट्टीवरती करायचं आहे आणि मग आपण सिद्ध करायचं आहे की मी बौद्ध आहे का. बौद्ध माणूस या वैज्ञानिक दृष्टिकोनामध्ये जर खरा उतरला तो समजायचा तो बौद्ध आहे. आपलं आचरण हे त्या पाच शिलावर आधारित असलं पाहिजे. मी दर रविवारी पांढरे कपडे विहारामध्ये घालून येतो आणि विहाराच्या बाहेर गेलो म्हणजे रंगीबेरंगी कपड्यामध्ये आलेले आहे किंवा त्याचं आचरण सुद्धा नाही, की अशा लोकांना मी नावं ठेवतो, म्हणजे त्याची आपण माघारी निंदा करतो. हे धर्माचं आचरण नाही, त्या पाच शिलाच्या पट्टीमध्ये हे बसत नाही. तर आपण विचार केला पाहिजे की मी जर धर्माचं आचरण करतो, मी भगवान बुद्धाच्या पाच शिलाचं पालन करतो आणि अष्टांगिक मार्गाचं पालन करतो, तर मी या गोष्टी टाळल्या पाहिजे. जर माणसाची प्रगती जर प्रत्येक माणसाला व्हावी अशी वाटत असेल आणि तो सद्धम्म जो बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन्न आपल्याला दिलेला, त्या धर्माचं अनुसरण जर आपण केलं तर निश्चितच धर्म आणि विज्ञानाची जोड साधून प्रत्येक माणूस या राजनांदगाव शहरामध्ये आलेला प्रगती केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही पंधरा ते वीस वर्षापासून पाहतो, इथं पाहिजे तेवढे जे काही उपासक उपासिका आहेत ते इथे येत नाही आणि त्यांचं आचरण नाही. आम्ही वारंवार सांगत असतो की धर्म हा जीवन जगण्याचा मार्ग आहे, की आपण कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे आणि भारतीय बौद्ध महासभा हा जीवन जगण्याचा मार्ग शिकवते. आता हे जे काही माईक आपण लावलेला आहे, मी इथं बोलतो आहे आणि माईक तिथपर्यंत आवाज जातो त्याचा, म्हणजे हा कमीत कमी अर्ध्या राजनांदगावमध्ये आवाज जातो. हे वैज्ञानिक दृष्टिकोन आहे, हे विज्ञानाची पद्धती आहे व या विज्ञानाच्या पद्धतीमधून जर लोकांना अशी भावना निर्माण झाली पाहिजे की या विहारामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की दर रविवारी विहारामध्ये गेलं पाहिजे. या राजनांदगाव शहरामध्ये कमीत कमी पन्नास हजार ते एक लाख लोक असतील, तर कमीत कमी पाच हजार लोक या ठिकाणी यायला पाहिजे. हा जो बाबासाहेबांनी आपल्याला विज्ञानवादी धर्म दिलेला आहे, त्या धर्माचं जर अनुसरण करणारे लोक असले तर ही वस्तुस्थिती घडली असती आणि लोक सुखी झाले असते. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये दुःख आहे, आणि दुःखाचं निवारण करणारा भगवान बुद्धाने आपल्याला त्याचं कारण सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा माणूस त्या सत्य परिस्थिती डावाळून रिकाम्या उद्योगाच्या मागे लागलेला आहे आणि स्वतः दुःख ओढवून गेला. ही गोष्ट आपण कुठेतरी टाळली पाहिजे. जर विज्ञानाची कसोटी तुम्हाला साध्य करायची असेल, भगवान बुद्धाचा धर्म जर तुम्हाला आचरणशील करायचा असेल, तर आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मी माझ्या घरचे, माझे शेजारी दर रविवारी विहारामध्ये आलो पाहिजे. आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळेस सांगत असतो की बाबासाहेबांची संकल्पना होती, घर तिथं समता सैनिक दल असला पाहिजे, गाव तिथं भारतीय बौद्ध महासभेची पार्टी असली पाहिजे. आम्ही जर विचार केला बरोबर जर सैनिक असतात तर कमीत कमी इथं पाच हजार लोक सैनिक तयार झाले असते आणि आपलं जीवन स्वतःच सुधरून निघालं असतं, सुदृढ झालं असतं आणि आपण चांगल्या मार्गाने जगलो असतो. एक विचार करा, बोधिसत्वांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही पारमिता पूर्ण केल्या, जे काही काम केलं, ते कुठेही आपण ठेवलेलं नाही. आणि आपण फक्त तोंडाने म्हणतो की बाबासाहेबांना भारत बौद्धमय करायचा होता आणि आपण त्याचा नाही. तुमच्या त्यांनी काही होत नाही, तुम्ही फक्त तुमचं स्वतःचं घर सुधारा. बाबासाहेबांनी जो तुम्हाला एकोणीसशे छप्पनला धर्म दिलेला आहे, जो धर्म विचारवादी आहे, त्या विज्ञानाच्या कसोटीवर तुम्ही स्वतःला खरं उतरा आणि मग तुम्ही विचार करा की मी खरा बौद्ध आहे का, आणि मी विज्ञानाच्या कसोटीवर जो काही भगवान बुद्धांनी लिहिलेला धर्म आहे त्या धर्माच्या याच्यानुसार अनुसरण करतो का, आचरण करतो का, ही गोष्ट महत्वाची आहे. या साप्ताहिक वंदनेच्या निमित्तानं मला जो काही विषय दिला होता या विषयाला माझ्या अल्पज्ञानाने आपल्याला सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे. याच्यामधून आपण फार असा काही बोध घेऊ शकता एवढं बोलतो आणि म्हणतो. सर्वांना सप्रेम देतो.
आणि सखोल असं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांचे आभार. यानंतर काही सूचना असतील तर आपले धामणगाव शहराचे शहराध्यक्ष रवी सर थोडक्यात आपल्या सूचना मांडतील.